हॅलो नमस्ते, मी प्राजक्ता पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण कटोरी ब्लाऊजचं कटिंग पाहणार आहोत. आपल्या क्लासचा 7वा दिवस आहे. 4 tucks blouse आपण शिकलो, आता आपण Katori blouse शिकणार आहे. तर या ब्लाऊजचं आज मी तुम्हाला पेपर कटिंग दाखवणार आहे. त्यासाठी हा मी कार्डशीट पेपर घेतलेला आहे, फोल्ड पेपर आहे हा, आणि बॅक आणि फ्रंट दोन्ही एकत्र कटिंग करणार आहे. त्या अगोदर मी तुम्हाला ब्लाऊजचं जे काही मेजरमेंट आहे ते दाखवते आणि ब्लाऊजचं मेजरमेंट ब्लाऊजवरून कशा पद्धतीने घ्यायचं आणि अंगावरून कसं घ्यायचं हे मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर तयार उंची ब्लाऊजची मला ठेवायची आहे इथे बघा 14 इंच. तर कुठलाही ब्लाऊज असू देत, आपण त्यामध्ये काय करतो, 1 इंच मार्जिनसाठी ॲड करतो. तर 15 इंचावरती मी मार्क केलेला आहे, म्हणजे लिहून घेतलेला आहे. त्यानंतर बघा छाती 38 आहे, तर 38चा चौथा भाग 9.5 इंच, 9.5मध्ये अर्धा इंचाचं लूजिंग ठेवते मी, तर 10 इंच झाले आणि त्याच्यापुढे 1.5 इंचाचं स्टिचिंग मार्जिन. अशा पद्धतीने आपण छातीचं माप घेत असतो. त्याच्यानंतर कंबर आहे बघायची 32, तर 32चा चौथा भाग काढायचा, 8 इंच होतो, त्यामध्ये 1 इंच ॲड करायचा आहे टक्स मार्जिन आणि त्याच्यापुढे 1.5 इंचाचं स्टिचिंग मार्जिन. स्टिचिंग मार्जिन तुम्ही वाढवू शकता 2 इंचापर्यंत. पुढच्या गळ्यामध्ये अर्धा इंच आपल्याला वाढवायची आहे मार्जिन, तर 7 इंचावरती मी घेतलेला आहे. 6.5 मला गळा तयार पाहिजे. पाठीमागचा मला 11 इंच तयार पाहिजे, तर आपण 11 इंच 11.5 इंचावरती मार्किंग करत असतो. बाहीची उंचीमध्ये 1 इंच आपण मार्जिन ॲड करतो अस्तरच्या बाहीसाठी. तर बघा 10.5ची बाही तयार करायची असेल तर 1 इंच मार्जिन ॲड करून 11.5ची आपण उंची घेतो. त्यानंतर इथे बाहीचा घेर आहे 12 इंच, तर त्याचा निम्मा भाग करायचा प्लस 1.5 इंचाचं स्टिचिंग मार्जिन ठेवायचं आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर शोल्डर मी डीपनेक आहे म्हणून 5.5 इंच घेतलेले आहेत 38 साईजला. गळा रुंदी 2.5 इंच कट करणार आहे. मुंड्याची गोलाई याची आहे बघा 19 इंच, इथे मी 18 लिहिलेला आहे पण ॲक्च्युली ते 19 इंच आहे, तर ते कशा पद्धतीने ॲडजस्ट करायचे हे तुम्हाला पुढे सांगते. आणि जी काही बाहीसाठी घडी आपण टाकतो ना, तर ती अर्धा इंच जास्त टाकत असतो छातीच्या घडीपेक्षा, म्हणजे लुजिंग सहित जर छातीचा भाग आपण 10 इंच घेतला तर अर्धा इंच ॲड करून आपण बाहीसाठी घडी 10.5ची घेतो. इथे वहीवरती मी सगळे मापं लिहिलेली आहेत, तुम्ही याचा एक स्क्रीनशॉट काढू शकता 38 साईजसाठी. तर हा ब्लाऊज मी तुम्हाला पेपर कटिंग प्लस कपड्यावरचं कटिंग दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेन आणि तिसऱ्या व्हिडिओमध्ये ब्लाऊजचं पूर्ण स्टिचिंग दाखवणार आहे. 3 पार्टमध्ये तुम्हाला हा व्हिडिओ बघता येईल, म्हणजे या ब्लाऊजचं कटिंग आणि शिलाई. आणि बाकीचे जे 28 ते आपले 42 साईजपर्यंत जे ब्लाऊज आहेत ना, त्यांचं फक्त मी तुमच्यासोबत पेपर कटिंग शेअर करेल. तुम्हाला जर बघायचं असेल तर मला तसं कमेंटमध्ये सांगा, मी सगळ्या साईजचं पेपर कटिंग दाखवते, पण शिलाई जी आहे ती याच पद्धतीने केली जाईल. तर इथे बघा सगळ्यात अगोदर एक महत्त्वाचं आपल्याला काम करायचं आहे, म्हणजे या कार्डशीट पेपरला व्यवस्थित मधोमध घडी घालून घ्यायची आहे, अजिबात खालीवर नकोय.
किंवा तिरकी वगैरे घडी नको आहे. जर व्यवस्थित घडी नसेल तर व्यवस्थित घडी करून घ्या आणि मगच ब्लाऊजची मापं टाका. अतिशय सोपी पद्धत सांगणार आहे, खूप सारे टिप्स सांगणार आहे याच्यामध्ये. तुमचे सगळे जे काही कन्फ्युजन आहेत ना ते सगळे दूर होऊन जातील. तर चला आपण आता मापं टाकायला सुरुवात करूयात. तर इथे बघा, सगळ्यात अगोदर ब्लाऊजच्या पूर्ण उंचीचं माप घेतलं जातं. आता मला ब्लाऊजची उंची तयार ठेवायची आहे 14 इंच, म्हणून मी काय करते 15 इंचावरती मार्क करते. पण समजा तुम्हाला आता ब्लाऊज 13चा बनवायचा आहे, म्हणजे तयार 13 ठेवायचा आहे, तर मग तुम्ही 14वर मार्क करा. अशा पद्धतीने पूर्ण उंचीचं माप घेतलं जातं. पण याचं आपण काय करतोय, Katori blouse बनवतोय, तर मी एक 15.5वरती मार्क केलेला आहे आणि एक 15वर केलेला आहे. कारण बघा, जी योगपट्टी आपण एक्स्ट्रा अस्तरवरती अर्धा इंचाने वाढवतो ना, त्याची गरज लागत नाही, ती आपण ऑलरेडी पेपरवरतीच वाढवून घेणार आहे. पण बॅक पार्टमधून आपल्याला अर्धा इंच उंची कमी करावी लागते, म्हणजे बॅकला 15 इंच ठेवायची आणि फ्रंटला 15.5 ठेवायची. फ्रंटमध्ये 1.5 इंचाचं मार्जिन ठेवते आणि बॅकमध्ये 1 इंचाचं. तर ते तुम्हाला हळूहळू लक्षात येईल पुढे कशा पद्धतीने. अगोदर या पद्धतीने तुम्ही कट करून घ्या. तर इथे पेपर मी कट करून घेतलेला आहे उंचीप्रमाणे. आता आपल्याला काय करायचं आहे, शोल्डरचं माप टाकायचं आहे. डीप Neck आहे हा, 2.5 इंच गळा रुंदी ठेवणार आहे आणि पूर्ण शोल्डर म्हणाल तर मी याचे 5.5 इंच ठेवणार आहे. 38 साईजसाठी डीप Neck ब्लाऊज आहे, अजिबात शोल्डर उतरत नाहीत आणि जर उतरत असतील तर त्याच्यासाठी काय करायचं हेही सांगते तुम्हाला. आता मुंडा उंची मी 6.5 इंचावरती मार्क करते, कारण 19 इंचाचा हा याचा आर्महोलची जी गोलाई असते ना, जो राऊंड असतो ना, तो 19 इंच आहे. तर अशा पद्धतीने मी त्याच्यासाठी काय केलं, 6.5वरती माप टाकून घेतलेलं आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे बघा, ही लाईन आपण खाली जोडत असतो ना, पण सरळ जोडायची नाही आहे. शोल्डरपेक्षा अर्धा इंच जास्त माप टाकायचं, म्हणजे शोल्डर 5.5 टाकलेत तर इथं 6वरती माप टाकायचं आणि मग ही लाईन खाली जोडायची. अगदी सरळ लाईनमध्ये ही आपल्याला लाईन जोडायची नाही, अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन लाईन जोडायची आहे शोल्डरची. त्याच्यानंतर काय करायचं आहे बघा, आपल्याला इथे छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंचाचं लूजिंग. Katori blouse शिवतोय आपण, मी सवय आहे मला किंवा परफेक्ट ब्लाऊज येतो म्हणा, म्हणून मी 10ची घडी घेतली आणि प्लस त्याच्यामध्ये 1.5 इंचाचं स्टिचिंग मार्जिन ठेवलेलं आहे. इथे कमरेचा चौथा भाग आहे 8 इंच, 1 इंच टक्स मार्जिन आणि 1.5 इंचाचं शिलाई मार्जिन. या पद्धतीने मी माप टाकून घेतली. आता हे दोनही पॉईंट जोडून घेते. बघा, शिलाई मार्जिन ॲड करून हे माप टाकलेलं आहे, 1.5 इंचाचं मार्जिन आहे यामध्ये आणि अर्धा इंच लूजिंग ठेवून मी ब्लाऊजचं कटिंग करते, कुठल्याही प्रकारचा ब्लाऊज असू द्यात. आता इथे कोपऱ्यातून 1.5 इंचावरती आणि 1 इंचावरती असे 2 टिक मार्क करायचे आहेत आणि आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, पाठीमागचा मुंडा 1.5 इंचावरती येतो आणि पुढचा आहे तो 1 इंचावरती येतो. अशा पद्धतीने गोलाई देऊन घ्यायची आहे आपल्याला हलक्या हाताने.
हवं तर या फ्रेंच कर्व पट्टीचा तुम्ही वापर करू शकता जर डायरेक्ट व्यवस्थित आकार येत नसतील, किंवा जर आकार तुम्ही देऊन घेतला पण तुम्हाला चेक करायचं आहे आकार व्यवस्थित आला आहे का किंवा अगदीच वाकडा तिकडा आला आहे, तर या सगळ्या गोष्टी बघण्यासाठी तुम्हाला इथे या पट्टीचा उपयोग होतो. खूप उपयोगी आहे पट्टी. गळ्याचे वेगवेगळे आकार करण्यासाठी सुद्धा आपल्याला उपयोग होतो. ज्यांचा अगदी हलक्या हाताने शेप घेता येत नाहीत, नवीनच आहेत, उपयोगी आहे. गोल गळा व्यवस्थित मार्क करता येत नाही, याने खूप छान गोल गळे, मटका गळा बनवता येतो आपल्याला, पान शेपमध्ये बनवता येतो. तर या पट्टीचा तुम्ही वापर करून हा देऊन घ्या. त्याच्यानंतर बघा मी पाव इंच खाली येईल अशा पद्धतीने हा आकार देऊन घेतलेला आहे फिटिंगच्या पॉईंटमध्ये. त्याच्यामुळे काय होतं, चून पडत नाही, मुंड्यामध्ये ब्लाऊज दाटला जात नाही आणि फिटिंग एकदम सुपर होतं. त्यामुळे बघा असं पाव इंच खाली द्यायचा आहे आकार फिटिंगच्या पॉईंटमधून मार्जिनपर्यंत. त्याच्यानंतर केलेल्या मार्किंगप्रमाणे याला कट करायचं आहे, पण बॅक पार्टमधून अर्धा इंच उंची कमी करायला विसरायचं नाही, कारण फ्रंटमध्ये आपल्याला 1.5 इंचाचं मार्जिन पाहिजे, बॅकमध्ये फक्त मार्जिन पाहिजे आपल्याला 1 इंचाचं. आणि समजा दोन्हीकडे 1-1 इंच ठेवलं तर काय करावं लागेल तुम्हाला, जी काही योगपट्टी पेपरची निघेल ना त्या योगपट्टीमध्ये अर्धा इंचाचं मार्जिन वाढवायला लागतं. मग आठवणीने तुम्हाला कपड्यावरती ते वाढवून घ्यावंच लागणार आहे. पण कधी कधी आपण गडबडीत असतो, जसं आहे तसे पार्ट आपण कट करतो आणि मग लक्षात येतं मार्जिनच वाढवलं नाही. त्यासाठी अगोदरच करताना व्यवस्थित काम करायचं आहे आपल्याला. तर मी आठवणीने अगोदर काय करते, इथे बॅक पार्टमधून अर्धा इंच उंची कमी करून घेते, म्हणजे बॅक पार्टची उंची आता 15 इंच राहील. आत्ता 15.5 आहे पण याची मी 15 इंच करून घेतलेली आहे. तर मी याला कट करून घेते. तर हे कटिंग झालेलं आहे. इथे तुम्हाला गळ्याचं पण मार्किंग दाखवते कशा पद्धतीने करणार आहे ते. तर बघा 11.5चा गळा पाहिजे असेल तर काय करतो आपण, म्हणजे अर्धा इंच जास्त घेऊन मार्क करतो. 11चा पाहिजे असेल तर 11.5 घेतो किंवा 11.5चा पाहिजे असेल तर 12 घेतो. म्हणजे जे काही गळा उंची तयार पाहिजे त्याच्यामध्ये अर्धा इंच जास्त घ्यायचं असतं. तर मी 11.5वरती माप टाकलेलं आहे. तुमची गळा उंची किती आहे बघा, त्याच्यामध्ये तुम्ही अर्धा इंच मार्जिन ॲड करा आणि माप टाका. तर असा बॉक्स बनवायचा आहे. खालची रुंदी तुम्ही वाढवू शकता आवडीप्रमाणे. कोणाला भरपूर पसरट गळे आवडतात तर 3.5 इंचापर्यंत तुम्ही वाढवू शकता, 3 इंच ठेवू शकता आणि अशा पद्धतीने या पट्टीचा वापर करून तुम्ही गळ्याचा आकार देऊ शकता. तर बघा इथे मी आकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर याचा टक्स कसा घ्यायचा आहे बघा, त्या अगोदर मी स्टिचिंग मार्जिन जे आहे ते मार्क करून घेते 1.5-1.5 इंचावरती. टक्स इथे मार्क करून दाखवते. सेम याच पद्धतीने कपड्यावरती सुद्धा तुम्हाला टक्स मार्क करायचा आहे. जो काही आपला कमरेचा भाग आहे ना पूर्ण मार्जिन सहित तो आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याचा निम्मा भाग करायचा आहे. आता इथे मी फक्त टेप फोल्ड करते आणि जिथे कुठे टेप फोल्ड झाला तिथे मी टक्सचं माप टाकत असते. तर उंची याची मी ठेवत असते 4 इंच आणि रुंदी किती ठेवतो आपण, 1 इंच. म्हणजे कसं फोल्ड करून होतं अर्धा इंच आणि बिना फोल्ड म्हणाल तर 1 इंच. तर या लाईनच्या दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंचावरती मार्क करायचे आपल्याला आणि अशा पद्धतीने ते टक्स घ्यायचा. आता मी मार्क करून ठेवते, तुम्हाला याच पद्धतीने कपड्यावरती मार्किंग करावं लागेल. मी व्यवस्थित समजवलेलं आहे आणि कपड्यावरती पण तुम्हाला दाखवणार आहे मी. 38 साईजचा हा बॅक पार्ट आहे. या बॅक पार्टवरून आपण 3 पीस प्रिन्स कट, त्यानंतर Prince cut, 4 tucks, 1 tucks हे सगळे डीप नेकमधले ब्लाऊज बनवू शकतो. आता आपण फ्रंट पार्ट इथे बघूयात. सगळ्यात अगोदर मी गळ्याचं माप टाकतेय. गळा उंचीचा 7 इंचावरती 6.5 इंचाचा गळा मला तयार पाहिजे. 3 इंच रुंदी घेतलेली आहे फ्रंट साईडची आणि हा जो बॉक्स आहे तो असा मी बनवून घेतेय. तर इथे बघा गळ्याचं उंचीचं रुंदीचं माप टाकून झालेलं आहे. त्यानंतर फ्रेंच कर्वच्या सहाय्याने इथे मी याचा आकार देऊन घेते. तर आकार पण देऊन झालेला आहे. आता योगपट्टीचं माप टाकायचं आहे बघा. जी एक्स्ट्रा आपण ठेवलेला अर्धा इंच आहे ना तिथून टाकू शकतो किंवा जी आपली मेन लाईन आहे त्याच्यावरची तिथूनही टाकू शकतो. आता मी एक्स्ट्रापासूनच तुम्हाला दाखवते. फ्रंट साईड जी आहे ना ती 4 इंचावरती येते बघा. 4 इंचावरती मार्क करते. तयार होते ते 3च इंचाची, पण मार्जिनसहित म्हणाल तर ही 4 इंच आहे आणि या फिटिंगच्या बाजूकडे 3 इंच. ठीक आहे. अगोदर काय करायचं, दोन्ही बाजूकडे 3-3 इंचावरती मार्किंग करून आपल्याला सरळ लाईन मार्क करायची आणि मग वरती 1 इंचावरती त्याला शेप द्यायचा आहे योगपट्टीचा. तर ही सोपी पद्धत आहे, ही पद्धत तुम्ही वापरू शकता. तर या पट्टीचा वापर करून तुम्ही योगचा आकार देऊ शकता अशा पद्धतीने ठेवून. तर बघा इथे मी ही पट्टी सेट केली आणि आकार देऊन घेतला. त्यानंतर आपल्याला इथे आता कटोरीचं माप टाकायचं आहे. तर 38साठी मी 6 इंचाची कटोरी ठेवते. इतर साईजसाठी कटोरी किती ठेवायची हे मी तुम्हाला शेवटी दाखवणारच आहे. 38 साईजसाठी आणि ह्या 40 साईजसाठी मी 6 इंचाची कटोरी ठेवते. आणि फ्रंट साईडचा जो काही आपला आर्महोल आहे ना तिथून 2.5 इंचावरती मार्क करायचा आहे आणि गळ्याच्या बाजूकडे 1.5 इंचावरती. आता हे काही फिक्स नाही आहे 1.5 इंचावरतीच केलं पाहिजे, आपण 1 इंचावरती पण ते मार्क करू शकतो. ज्यांना कोणाला ते आवडत नाही वरती शिलाई आलेली कटोरीची दिसलेली तर ठीक आहे, 1 इंचावरती करा, नसेल तर 1.5 इंचावरती करा. आता योगपट्टीचा कटोरीचा आकार जर देता येत नसेल ना तर ही लाईन तुम्ही अगोदर सरळ अशी मार्क करून घ्या आणि याला असं कर्व शेप द्या, म्हणजे हे सोपं पडतं. तर इथे बघा मी हा जो आकार आहे तो देऊन घेते. पेन्सिलचा वापर करते, जरी आकार आपला चुकला तर आपण त्याला इरेज करून व्यवस्थित करू शकतो. तर खूप छान असा आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. जास्त उभी अशी कटोरी निघता कामा नये, गोलाकारमध्ये झाली पाहिजे, म्हणजे ती फिटिंगला छान बसते. किंवा या पट्टीचा वापर करून सुद्धा आपण हा जो आकार आहे ना कटोरीचा तो देऊ शकतो. गळ्याच्या बाजूकडे लक्षात ठेवा, ज्यांना वरतीपर्यंत कटोरी हवी त्यांनी 1.5 वरती करा, ज्यांना ती शिलाई कटोरीची दिसावी असं वाटत नाही तर त्यांनी काय करायचं आहे, 1 इंचावरती मार्क करून कटोरीचा शेप द्यायचा आहे. तर खूप सोपी आहे कटोरी काढणं. आता याला एक्स्ट्रा वाढवायची पण असते, तर ती कशी वाढवायची तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर याचा सेंटर मी याच्यावरतीच काढून ठेवते. किती 3 इंच सेंटर निघतो याचा, 1.25 इंचाने आपण याची जी कटोरी आहे ना ती वाढवतो. तर अशा पद्धतीने आपलं हे सगळं काही मार्किंग झालेलं आहे. या मार्किंगमध्ये जर तुम्हाला नसेल काही समजलं तर मला कमेंटमध्ये विचारा. आता ज्यांच्या कोणाचे शोल्डर गळत आहेत, उतरत आहेत, त्यांनी गळ्याच्या बाजूकडे अर्धा इंचावरती मार्क करायचा आहे आणि या बाजूकडे अशा पद्धतीने टेप ठेवून ही जी लाईन आहे ती सरळ मार्क करून घ्यायची आहे. बघा, मी तिरकस लाईन घेतलेली आहे, गळ्याच्या बाजूकडे अर्धा इंच उतार आहे त्याला. तर या पद्धतीने जर आपण ते कटिंग केलं ना तर आपले शोल्डर अजिबात उतरत नाहीत. त्याचबरोबर मी तुम्हाला आर्महोलची जी काही गोलाई आहे ती मोजून दाखवणार आहे. तर बघा, आपली शिलाई जी आहे ना ती अर्धा इंचावरती येणार आहे, म्हणजे आपण बाही अर्धा इंचावरती जॉईंट करणार आहे ना, तर ते मार्किंग मी करून घेते आणि याच्यावरती आपण गोलाई मोजून बघूयात, बरोबर 19 इंच येते का. आता 38मध्ये प्रत्येकाची 19 इंच असेल असं नाही, कोणाची 17 असेल, कोणाची 18 असेल, तर कोणाची 19 असेल. त्या पद्धतीने आपल्याला मुंडा उंची कमी जास्त करायची असते. तर माझी जी आहे ती परफेक्टच येते 19 इंच. ज्यावेळी मी असा हा टेप फोल्ड करून बघते त्यावेळी इथे आपल्याला बघा बरोबर त्याचा निम्मा भाग येत असतो. 9 दोने 18 आणि प्लस वरचा अर्धा अर्धा म्हणाल तर 1 इंच, म्हणजे किती झाले 19 इंच. पण समजा तुमचा आर्महोल 18 असेल तर मुंडा उंची तुम्ही 6 वरती मार्किंग करा आणि मग गोलाई देऊन मोजून बघा बरोबर आली आहे का. कमी जास्त आपण अशाच पद्धतीने करायचं. जर जास्त गोलाई झाली असेल तर मुंडा उंची कमी करायची आणि गोलाई कमी पडत असेल तर मुंडा उंची वाढवायची. तर हे सगळं ॲडजस्टेबल आहे आणि ते आपल्याला करता आलं पाहिजे, म्हणजे ब्लाऊज आपले फिटिंगमध्ये एकदम परफेक्ट येतात. पुढचा मुंडा जो आहे तो मी कट करून काढलेला आहे याचा. त्यानंतर बघा हे सगळे पार्ट आता मी सेपरेट करून घेते, म्हणजे कट करते, कटोरी, साईड पार्ट आणि योकपट्टी. तर अशा पद्धतीने ते मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आता योकपट्टी आपल्याला अजिबात वाढवायची गरज नाही, साईड पार्टलासुद्धा कुठेही वाढवायची गरज नाही, कारण आपण मार्जिनसहित कटिंग करत आहे. फक्त आपल्याला वाढवायची आहे ती म्हणजे कटोरी. तर कटोरी वाढवण्याचा अतिशय सोपा तुम्हाला मी पर्याय सांगणार आहे, कशा पद्धतीने कटोरी वाढवायची ते. ज्यांची ज्यांची कटोरी चपटी येते किंवा टोक येतात, टक्स तिरका होतो, ह्यातलं काहीही प्रॉब्लेम येणार नाही आहे. तर अशा पद्धतीने मी अगोदर सगळे पार्ट कट करून घेते आणि मग तुम्हाला कटोरी वाढवून दाखवते.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या व्हिडिओमध्ये काही समजलं नाही तेही सांगा. याचबरोबर तुम्हाला सगळ्या 28पासून 38 साईजपर्यंतच्या कटोरी ब्लाऊजच्या कटिंग मी तुम्हाला देणार आहे क्लासमध्ये, जेणेकरून तुम्हाला अजिबातच त्यामध्ये काहीच प्रॉब्लेम येणार नाही आहे. आता बघा, कटोरी वाढवण्यासाठी मी एक्स्ट्रा पेपर घेतलेला आहे आणि या पेपरवरती आपल्याला 1.25 इंचावरती मार्किंग करायचं. एक लाईन मार्क केली पाहिजे असं काही नाही आहे. मला पेपर थोडासा इकडे कमी पडतोय तर त्यामध्येच मला हे वाढवून घ्यायची आहे कटोरी, म्हणून मी ती लाईन मार्क करून घेतली. किती, 1.25 इंचावरती. 1.25 इंचाचीच कटोरी आपण वाढवतो दोन्ही बाजूकडे. तर व्यवस्थित अगोदर ह्या लाईनवरती मी सेट करते, कारण पेपर एका बाजूकडे कमी पडत आहे मला. तर याच पेपरवरती आपल्याला कटोरी वाढवायची आहे ॲडजस्ट करून. तुम्ही हे कटिंग पेपरवरती सुद्धा करून प्रॅक्टिस करू शकता भरपूर. आता बघा, दोन्ही बाजूकडे 1.25 1.25 इंचाने आपण ही कटोरी वाढवतो आणि गळ्याच्या बाजूकडे अर्धा इंच मार्जिन वाढवत असतो. तर अगोदर आपण काय करूयात, मी याला इथे स्टेपलर मारून घेते. आता मी स्टेपलर मारते, जी आपली मूळ कटोरी निघालेली होती ना ती या पेपरवरती मी फिट करून घेते. पण तुम्हाला असं करायचं नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, सिंपल असं याला फक्त मार्किंग करून घ्यायचं आहे मूळ कटोरीला आणि मग त्यावरून वाढवायची आहे. नसेल तर तुम्ही असं याच्यावरती हा तुकडा सेट करू शकता स्टेपलर करून. तर मी काय करते आता याला साईडने सगळीकडे मार्क करून घेते, म्हणजे तुम्हाला सांगण्यासाठी की अशा पद्धतीने तुम्ही कटोरी अगोदर मार्किंग करून मग साईडने वाढवा. ठीक आहे, पण मी याच्यावर स्टेपलर करून घेतले त्यामुळे ती हलणार नाही आहे. आता दोन्ही बाजूकडे 1.25 1.25 इंचावरती आपल्याला मार्किंग करायचं आहे. गळ्याच्या बाजूकडे अर्धा इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे, कारण अर्धा इंचाचं मार्जिन घेऊनच आपण शिलाई करतो, तर तेवढंच मार्जिन घ्यायचं आहे आणि खालच्या बाजूकडे तो जो काही राऊंड शेप आहे ना तो जोडायचा आहे. आता इकडे किती माप आलेलं आहे, 4.25 इंच किंवा 4.5 इंच जे काही असेल, तर असा तिरका टेप ठेवल्यानंतर त्या पॉईंटवरतीच आपल्याला ही जी जॉईंट आहे ना तो द्यायचा आहे. तर इथे मी व्यवस्थित मार्क करून घेते बघा, टोकापासून खाली किती 4.5 इंचावरती, म्हणजे 4.5 इंच उंची होती त्याची सरळ टेप ठेवल्यानंतर, पण तिरका करून सुद्धा ती 4.5 इंचच व्हावी अशा पद्धतीने मी त्याला बनवलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, सेंटरपासून खाली 1.5 इंचावरती ही कटोरी वाढवायची असते, तर मी 1.5 वरती माप टाकलं आणि राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे याला. 2.5 इंचाचा टक्स घेते मी ब्लाऊजला किंवा 3 इंचाचा पण घेते, पण ज्यांना कोणाला जास्त टोक आवडत नाही त्यांनी 2.5चा घ्या आणि नॉर्मल टोक येतात तर जर 3 इंचाचा टक्स घेतला तर अशा पद्धतीने मी हा राऊंड देऊन घेते.
आता काय करायचं आपल्याला, खालच्या बाजूकडे पण राऊंड शेपमध्येच कटोरी जी आहे ती मार्क करायची आहे. बरेच जण तिरक्या लाईन जोडतात, पण मला ते आवडत नाही. मी राऊंड शेपमध्येच कटोरी जी आहे ती वाढवते. तर इथे बघा किती छान आकार आलेला आहे, अगदी गोलाकारमध्ये आपली कटोरी मार्क करून झालेली आहे. केलेल्या मार्किंगप्रमाणे मी याला कट करून घेते. तर इथे बघा कटोरी मी कट करते, पण कटोरीचे 1-2 पॉईंट सांगते तुम्हाला. 6 इंचाची कटोरी आपली तयार झाली पाहिजे, पण खाली आपण राऊंड शेपमध्ये कटोरीचा आकार दिलेला आहे किंवा 1.25 इंचानी दोन्ही बाजूकडे आपण कटोरी जी आहे ना ती वाढवलेली आहे. तर टक्स घेतल्यानंतर कटोरीचं जे मार्जिन म्हणाल किंवा Size म्हणा थोडी वाढते, मार्जिन नाही वाढत पण Size वाढते. म्हणजे काय होतं, 6.5ची, कधी 6.25ची, कधी कधी 7ची पण कटोरी तयार होते जर आपण चेक न करता तसंच जोडत गेलो तर. ज्यावेळी आपण टक्स घेतो याचा तर त्यावेळी कटोरी अशी फोल्ड करायची असते, दोन्ही बाजूकडे मार्जिन ठेवायचं जे काय असेल ते, आणि प्लस त्यातला निम्मा भाग कटोरी आपल्याला किती तयार पाहिजे ते बघायचं. आता इथे मी तुम्हाला नाही दाखवू शकत, पण हे सगळं काही मी तुम्हाला कपड्यावरती दाखवणार आहे कशा पद्धतीने माप आहे ते वाढलं जातं. बरेच जण म्हणतात आम्ही 6ची कटोरी तयार कट केली पण तयार 7 इंच झाली. तर असं ज्यांचे ज्यांचे प्रॉब्लेम आहेत ना त्यांना इथे त्याचं उत्तर भेटणार आहे, ते कशा पद्धतीने ॲडजस्ट करायचं आहे ते. तर बघा टक्स यामध्ये मी उंचीला 2.5 इंच ठेवते आणि रुंदीला 1.5 इंच, 1.25 इंचानी कटोरी वाढवलेली आहे आणि 1.5 इंच रुंदीचा इथे मी टक्स घेते. तर या पद्धतीने तुम्ही कुठल्याही साईजची कटोरी जी आहे ती वाढवू शकता. बऱ्याच जणांना कटोरी वाढवण्याचा व्हिडिओ पाहिजे होता, खूप अडचणी येत आहेत. तर खूप सोपं आहे, अडचण येण्यासारखं काहीही नाही आहे, फक्त प्रॅक्टिस लागते या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला. तर इथे बघा मी टक्स मार्क करून दाखवते कशा पद्धतीने येणार आहे ते. 2.5 इंचाचा टक्स घेतला तर टोक येत नाही जास्त बाहेर, परफेक्ट बसतो 2.5 उंचीचा. तुम्ही हवं तर 3 पण घेऊ शकता, कोणाकोणाला आवडतो मोठा टक्स तर. तर हे सगळं ॲडजस्ट आहे, याचा काही फॉर्म्युला नाही आहे की हे एवढंच घेतलं पाहिजे असं काही, अंदाजाने आपण घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने कटोरी जी आहे ती वाढवून झालेली आहे आपली अतिशय सोप्या पद्धतीमध्ये. काय यामध्ये अडचणी असतील तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि सगळ्या साईजसाठी कटोरी किती इंच घ्यायची तर याचा मी चार्ट देणार आहे तुम्हाला. तर बघा अशा पद्धतीने आपण ही जी कटोरी आहे ना ती वाढवू शकतो. कपड्यावरती ॲडजस्ट कशी करायची हे तुम्हाला मी सांगते. मार्जिन ठेवून जे काही एक्स्ट्राचा कपडा असेल तो आपण कट करायचा असतो. तर हे अगोदर मी दाखवलेलं नव्हतं, पण आज मी तुम्हाला हे देखील दाखवणार आहे. राऊंड शेपमध्ये कटोरी जर आपण मार्क केली आणि कट केली ना तर ती फिटिंगला खूप छान बसते. बरेच जण काय करतात, तिरक्या रेषांमध्ये कटोरी काढतात, पण त्याच्यापेक्षा ह्याचं फिटिंग खूप छान बसतं. तर या पद्धतीने आपलं हा जो फ्रंट आहे तो झालेला आहे तयार. योगपट्टी, साईड पार्ट आणि कटोरी जी आहे ती वाढवलेली.
तर बघा, ज्यावेळी आपण हे पार्ट म्हणतो सेट करतो तर हे जसेच्या तसे येत असतात. फक्त आता कटोरी वाढवल्यामुळे उंचीमध्ये अर्धा ते पाऊण इंच वाढली जाते, पण ज्यावेळी बसवतो आपण त्यावेळी ते अर्धा इंचाची जास्त होत असते, मग तिला क्रॉसमध्ये कट करून काढावं लागतं कपड्यावरती. आणि आता जर कटिंग करून ठेवलं तरी पण चालेल, अर्धा इंच कटोरी कमी. पण मी तर म्हणेल ज्यावेळी आपण कपड्यावरती कटोरी जॉईंट करतो तिथे बघायचं किती राहिली आणि त्या पद्धतीने त्याला कट करून काढायची आहे. तर इथे मी तुम्हाला इथे कट वगैरे काय करून दाखवणार नाही आहे. कटोरी बघा साईड पार्टपेक्षा 1 इंचाने अर्धा इंचाने जास्त झाली पाहिजे तेव्हा कुठे ती व्यवस्थित बसते, कमी पडत नाही. बऱ्याच जणांची कटोरी कमी पडते, कटोरी जास्त झाली पाहिजे, कमी नाही पडली पाहिजे. तर हे लक्षात ठेवा. अशा पद्धतीने आपलं हे जे पेपरवरचं कटिंग झालेलं आहे. आता मी तुम्हाला लाँग स्लीवचं कटिंग दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी ते हा फोल्ड पेपर घेतलेला आहे. आता याच्यावरती आपल्याला सगळ्यात अगोदर उंचीचं माप टाकायचे, तर मी माप टाकत आहे 11.5 इंचावरती, कारण मला याची बाहीची तयार उंची ठेवायची आहे 10.5 इंच. म्हणजे मी काय केलं, 1 इंच जास्त घेतलं तयार उंचीमध्ये आणि माप टाकलेलं आहे. ही जी लाईन आहे ती सरळ मार्क करायची या पद्धतीने उंचीप्रमाणे. बऱ्याच जणांना बाहीची घडी कशी घ्यायची तेही समजत नाही, मी त्याचा चार्ट दिलेला आहे, तर तुम्ही जाऊन तो बघून घ्या, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये असेल तो. तर इथे मी घडी टाकत आहे बघा 10.5 इंचाची आणि दोन ठिकाणी मार्क केलं आहे. उतार देणार आहे मी 3.5 इंच. या पद्धतीने 3.5 इंचाचा मी उतार दिलेला आहे. आता आपण बाहीचा शेप देऊयात. तर अगोदर आडवी लाईन थोडीशी मी करून घेते 1-2 इंचाची, आणि इकडे 1 इंचाचं अंतर ठेवून मधल्या भागामध्ये आपल्याला बाहीचा जो काही शेप आहे ना तो देऊन घ्यायचा आहे. तर इथे मी देऊन घेतला. पुढच्या मुंड्याचा आकार पण द्यायचा आहे, अर्धा इंचाची गोलाई आली पाहिजे. आता बघा आकारच व्यवस्थित आला नाही तर तुम्ही इरेज करते आणि दुसरा व्यवस्थित मार्क करून घेते. छान असा माशाचा आकारच यामध्ये आला पाहिजे. तर या पद्धतीने आपला वरचा जो भाग आहे बाहीचा तो मार्क करून झालेला आहे. आता मी फोल्ड बाजू करून इथे माप टाकत आहे 7.5 वरती, कारण 6 इंच अर्धा भाग आहे बाहीचा, पूर्ण राऊंड 12 इंच आहे, प्लस 1.5 इंचाचं स्टिचिंग मार्जिन ठेवून मी मार्क करून घेतलं. छातीमध्ये, कमरेमध्ये आणि बाहीमध्ये सगळीकडे मार्जिन जे आहे ते सेम घ्यायचं आहे, कमी जास्त करायचं नाही. आणि 0.25 इंच तिरकं असं कटिंग करायचं आहे फिटिंगच्या पॉईंटकडं, जसं आपण बॅकला केलं ना सेम तसंच. त्याच्यामुळे खूप छान बाही बसली जाते, कमी पडत नाही, जास्त होत नाही आणि दुसरं म्हणजे फिनिशिंग एकदम छान येतं. तर अशा पद्धतीने मी बाहीचा जो काही मार्क आहे तो करून घेतलेला आहे. आता केलेल्या मार्किंगप्रमाणे मी याला कट करून घेते.
यानंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कपड्यावरचं कटिंग बघायला भेटणार आहे, म्हणजे अस्तरवरती कसं कटिंग करायचं आणि ते झाल्यानंतर तुम्हाला या ब्लाऊजचं शिलाईचा व्हिडिओ भेटणार आहे. शिलाईच्या व्हिडिओमध्ये भरपूर डिटेलमध्ये काय काय सांगणार आहे मी, जेणेकरून तुम्ही सगळ्या ब्लाऊजसाठी त्या टिप्स वापरू शकाल आणि तुमचं खूप छान काम होईल. तर बाहीचा पुढच्या मुंड्याचा आकार पण मी कट करून घेते, किती अर्धा इंचाची गोलाई आहे याची. तर या पद्धतीने मी कट करते. माझी सवय काय आहे सांगते बघा, ज्यावेळी मी मेन कपड्याला अस्तर जॉईंट करून घेते तेव्हा मी एकत्र कटिंग करत असते पुढच्या मुंड्याचं, पण आता आपण पेपरमध्ये केलेलं आहे. अशा पद्धतीने आपलं हे पेपरवरचं सगळं कटिंग झालेलं आहे. फक्त इथे उतार द्यायचा राहिलेला आहे, म्हणजे गळ्याचा जो काही अर्धा इंचाचा स्लोप होता तो कट केला नाही. शोल्डर जर गळत असतील तर तुम्हाला हा उतार देऊन अशा पद्धतीने कटिंग करायचं आहे बॅकवरती आणि फ्रंटवरती. तर हे ठेवलेलं होतं मी पाठीमागे, तुम्हाला शेवटी दाखवावं म्हटलं तर मी ते तुम्हाला दाखवलेलं आहे. तर हा पॉईंट पण तुमचा इथे क्लिअर होऊन जाईल. मुंडा उंची कमी जास्त कशी करायची, कशासाठी करायची हे सगळं काही सांगितलेलं आहे. त्याचबरोबर ज्यांना कोणाला आपले पेपरचे पॅटर्न ऑर्डर करायचे आहेत तर त्यांनी मला दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचे. तर या पद्धतीने इथे आपला सगळं पेपरचं कटिंग झालेलं आहे परफेक्ट. तर यानंतरचा व्हिडिओ बघायला विसरू नका. आज आपला क्लासचा 7वा दिवस झाला. उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ब्लाऊजचं स्टिचिंग बघायला भेटेल आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला सगळं जे Size आहेत ना कटोरी ब्लाऊजच्या 28 ते 42 साईजपर्यंत ह्या सगळ्या साईजचं मी तुम्हाला पेपर कटिंग दाखवणार आहे. कटोरी बघा मी किती साईजसाठी किती घेतलेली आहे इथे पेपरवरती दिलेलं आहे, याप्रमाणे तुम्ही कटोरी जी आहे ती घेऊ शकता. बघा 28 ते 42 साईजपर्यंत मी कटोरी कितीची घेते ह्याचं मी माप दिलेलं आहे. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा वहीमध्ये लिहून घ्या. 6साठी 38साठी आपण कटोरी किती घेतलेली होती, 6 इंचाची. चला तर मग भेटूयात यानंतरच्या क्लासमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला, धन्यवाद.